माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, आला आहे ना आपला पण नवीन ब्लॉग, तर संपूर्ण बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.
तर हाय हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना नमस्कार. आणि कशा आहात सगळे? मस्त मजेत राहा. आणि तुम्ही जे काही व्हिडिओला प्रेम देताय त्याबद्दल खूप खूप मनापासून आभारी आहे तुमची मी. आणि त्यातल्या त्यात कमेंट ह्या खूप महत्त्वाच्या आहेत माझ्यासाठी आत्ता सध्या तरी, कारण जे मागच्या 8-15 दिवसात किंवा महिन्याभरात जे काही आपण व्हिडिओ घेऊन आलो होतो तर त्या काय काय कमेंट, त्या सगळ्या गोष्टी ज्या आता जे व्हिडिओ बनवले मी ते तिथपर्यंत पोहोचत होते, त्याच्या पण काय काय घाणघाण कमेंट आहेत मला, पण मी त्या इग्नोर केल्यात. काय विषय हे केला नाही मी, त्याचं जास्त टेन्शन घेतलं नाही, कारण मी उगाच त्याचं टेन्शन घेऊन डिप्रेशनमध्ये जाण्यात काहीच अर्थ नाही आहे सध्या तरी. मी असं ठरवलं की बाबा काही लोक करतात ते चांगले कमेंट, तर आपण त्यांच्यासाठी एक तुम्ही माझी फॅमिली झालेली आहे, त्याच्यामुळं मी आता एक नवीन म्हणजे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की मी नवीन माझं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता मागचं सगळं सोडून देणार आहे, त्याच्याविषयी अजिबात घेणार पण नाही, घेत पण नाही आता. तुमच्या आशीर्वादाने दुकान पण खूप छान चालू आहे. आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळं मग जरा खूप लोड पण आहे, म्हणून मध्ये 8 दिवस व्हिडिओ नाही बनवला मी. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर ते कालच्या व्हिडिओला पण तुम्ही खूप प्रेम दिले, त्यांचं ते पण मनापासून आभारी आहे. आणि एका दादांची सारखी कमेंट आहे मला की ताई तुला काही जरी मदत लागली पैशाची किंवा काय, तुझा स्कॅनर सोड, नंबर सोड, मला ते सारखं मेसेज करतात ते की तुला मी पैसे सोडतो, तुझा महिन्याचा जो काय खर्च असेल, दुकानाचं भाडं, परत घराचं भाडं वगैरे ते सगळं मी तुला देतो. पण नको दादा, मला सध्या काय आता गरज नाही आहे एवढी, माझं जसं जेमतेम भागते तसं मी जेवढं ॲडजस्ट करता येईल तेवढं मी ॲडजस्ट करते आहे, त्याचा विषय नाही आहे. पण जर एखाद्या वेळेस जर इमर्जन्सी गरज जर पडली तर मी आवर्जून तुम्हाला कॉल करेल, मेसेज करेल, नंबर पण दिलेला आहे तुम्ही मला. आणि त्यात काहीतरी मला वाटतं ते आदमापूर बाळूमामाचं जे आहे ते तिथले आहेत मला असं वाटते, कारण त्यांनी मला सांगितलं की बाळूमामा तुझ्या पाठीशी आहेत, तू त्यांच्या नावाने घरात नुसता भंडारा उचल आणि तुझ्या कपाळाला लाव किंवा घरामध्ये जिथं तुझं काम चालू आहे तिथं तू हे कर. तर खूप मनापासून आभारी तुम्ही माझ्यावर एवढा विश्वास दाखवताय, तर मी ते पण करील, मी जसा वेळ भेटेल तसा ते पण मी करील. एक दिवस घरातलाच भंडारा घेऊन तो बाळूमामाच्या नावाने घरात उधळून देव ह्याच्यात पण हे करेल. तर तुम्ही हे जे काही मला प्रेम देताय त्याच्याबद्दल मी खूप आभारी तुमची. आणि त्यातल्या त्यात म्हणजे छान वाटतंय मला आता, म्हणजे फ्रेश वाटतंय की सगळा सगळा राग जे काय माझ्या मनामध्ये आत्तापर्यंत साचलेलं होतं, मी आजपर्यंत असं मनापासून कोणाला सांगितलं पण नव्हतं आणि काहीच नाही, ते तुम्हाला सांगितल्यापासून जसं मला तसं मला खूप छान वाटतंय. आणि तुमच्या कमेंट आल्यामुळं मी 70, 90, 80% मी खूप छान, म्हणजे खूप छान वाटतं मला त्याबद्दल की बाबा चला आपलं कोणतरी आहे की आपल्याला त्याबद्दल एक सपोर्ट देतं आहे, आधार देतं आहे. त्याच्यामुळं मला त्या गोष्टीचं एक खूप मोठं म्हणजे काय म्हणतात एक मोटिवेशन भेटल्यासारखं आहे मला की तुम्ही. आणि आजकालच्या जगामध्ये मी कोणाचं असं नाव नाही घेऊ म्हणजे नाव नाही घेते, पण एक मी उदाहरण सांगते, जे काय मला अनुभव आलेले तेच मी तुम्हाला सांगते. आजकालच्या काळामध्ये जर 10 रुपये जरी कोणाला द्यायचे म्हटलं तर माणूस 10 वेळा विचार करतो. पण हे जे कोण दादा आहेत त्यांनी मला मेसेज केला होता की तुला ताई काय मदत लागली तर मी तुला मदत करतो, तुझं पूर्ण महिन्याचा खर्च भागवतो. तर त्यांचं खूप मोठं मन म्हणावं लागन, कारण आजकालच्या काळामध्ये 10 रुपये जरी कोणी दिले तर ते मागं कसे घ्यायचे, जर त्यांनी ते मागं चांगल्या प्रकारे नाही दिले तर कोणत्या प्रकारातून ते काढून घ्यायचे किंवा कोणती नीतिमत्ता असते त्यांची, त्या प्रकारे ते बोलतात वागतात. लोकांचं लगेच बोलण्या चालण्याचं पण एक रुटीन चेंज होतं त्यांचं. पण तसं नाही आहे त्यांचं. एक खूप छान एक मला एक म्हणजे एक असं वाटतं देवानीच मला कुठेतरी माझ्या डोक्यावर हात ठेवलाय त्यांच्या या गोष्टीमुळं, 2-3 कमेंटमुळं खूप छान वाटते. आणि मेन मुद्दा म्हणजे आपला आता खरं सांगायचं तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी रूम चेंज का केली आहे किंवा काय झालं त्याच्यामध्ये. तर रूम चेंज तुम्हाला म्हटलं होतं रूम चेंजच्याबद्दल. आता सध्या कसं चाललंय माझं, एक तर रूम पण बघण्यात 2-3 दिवस मला गेले की इथं रूम बघायची तिथं रूम बघायची. रूम बघितली तर ती पसंत पडत नव्हती, रेंट कमी असायचं किंवा जिथं रूम बघितली ती पसंत पडायची तर तिथं रेंट जास्त होतं, डिपॉझिट त्यांना द्यायला लागत होतं. त्याच्यात माझी धावपळ म्हणजे माझं दुकानाचं आता सध्या लगन सराई चालू आहे, त्याच्यामुळे इतकी धावपळ आहे की मला दुकानात रात्री 11-11 12-12 वाजता ते येण्यासाठी. मग दिवसभर पण काम करून परत रूम पण कधी बघायची. त्याच्यात 2 दिवस मी मध्ये गॅप घेतला, सुट्टी घेतली दुकानाला आणि 2 दिवस मी रूम बघत होते इकडं तिकडं इकडं तिकडं कुठं रूम बघायची कशी बघायची. आणि त्यातल्या त्यात असा विचार की बाबा मुलींच्या सेफ्टीसाठी पण रूम अशी बघायची होती की बाबा जरी मी घरात नसले तरी तिथं मुली सेफ राहिल्या पाहिजेत, त्या त्या अनुसार मला रूम बघायची होती. मी 2-3 ठिकाणी बघितल्या रूम, पण त्या मला काही आवडल्या नाही. एरिया वाईज जरा वेगळाच एरिया होता. पण नंतर माझी एक मैत्रीण आहे, तिने मला सजेस्ट केलं की मला म्हटले मी जिथं राहते तिथे एक रूम आहे, सोसायटी आहे, 1 BHK flat आहे, म्हटले जर तुला जर परवडत असेल तर तू बघ तिथं रूम आणि आवडली तर घेऊन ये सामान, म्हणले काही प्रॉब्लेम नाही तिथं. तर मग 2-3 दिवस माझं असंच चाललं होतं. तर कारण का चाललं होतं, कारण तिथं डिपॉझिट भरणं गरजेचं होतं पहिलं. आता आजकाल सगळ्या ह्याच्यामध्ये पहिलं तेच आहे. आणि त्यात एकट्या बाईला रूम द्यायचं म्हणजे जे घरमालक असतात त्यांचा पण खूप मोठे प्रश्न असतात. परत तुम्ही ती पहिली रूम का सोडताय, काय कारण आहेत, हे मालक लोक खूप चौकशा करतात ह्याच्या की बाबा पहिली रूम तुम्ही का सोडली का नाही.
तर आपलं तसं तिकडची रूम सोडायचं म्हटलं तर काय असं वेगळं काय कारण नाही आहे. मग नंतर मी ती रूम बघितली, मला ती रूम आवडली. मग मी 2-3 दिवस ती रूम शिफ्ट करण्यातच माझे 2-3 दिवस गेले. आणि ज्या रूममध्ये आपण पहिल्यांदा राहत होतो ती रूम होती चांगली, पण जरा सेफ नव्हती एवढी पाहिजे जशी मला पाहिजे तशी सेफ नव्हती. पण कसं थोडं रेंट कमी होतं आणि बजेट जरा माझं इकडं तिकडं असल्यामुळं मग मी ॲडजस्ट करत होते. पण पावसाळ्यात खूप त्या गोष्टींचा त्रास व्हायचा. ती ज्या म्हणजे बेडरूम होती त्या बेडरूमच्या मागच्या साईडला गॅलरी होती, त्या गॅलरीच्या आत गॅलरीमधून पाणी आतमध्ये बेडरूममध्ये यायचं. मग ते 2-3 दिवस ते 4 महिने मला ते खूप ॲडजस्ट करायला लागायचं पाण्याचं. ते परत इकडं तिकडं कसं म्हणजे नाही का पाणी यायचं घरामध्ये, रात्रीचं पाऊस आल्यावर पण लय धांदल उडायची. आणि त्यातल्या त्या तिथं पण आता उन्हाळ्यामध्ये पण पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. आणि तिथं राहत होते तिथं त्या रेंट मालकाचं जे होतं रेंटनी, तर तिथं त्यांचे सेफ्टी टँक म्हणजे सेफ्टी हे नव्हतं, टँक नव्हता पाणी ठेवण्यासाठी, कुठं आपण हे करणार, साठवून ठेवणार पाणी. मग दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये पाणी टाकावं लागायचं. ते पण काही लोक समजून घ्यायचे, काही लोक घेत नव्हते. मग उगाचच ते किरकिर. त्याच्यामुळं मला मेन कारण म्हणजे हेच आहे माझं की मी रूम का सोडली तर ह्याच कारणामुळं की फक्त तिथे सेफ्टी व्यवस्थित नव्हती आणि त्यातल्या त्यात पाण्याचा पण इश्यू होता, परत पावसाच्या पाण्याचा पण प्रॉब्लेम होता भरपूर. परत चार कुणी चार माणसं समजा आता बाकी कोण नाही आहेत माझ्याकडं, आई भाऊ मामा वगैरे किंवा मैत्रीण माझी, कुणी अजून मुलींच्या मैत्रिणी वगैरे असं कोणीतरी येतच असतं. मग ते आल्यानंतर बसायला उठायला पण जरा प्रॉब्लेम व्हायचा. मग त्याच्यामुळं माझी आई तर इथं जवळ राहिलाय, पण ती कधी माझ्याकडे येतच नव्हती, आलीच नाही माझ्याकडं की बाबा तुझ्या खूप छोट्या छोट्या रूम आहे, कसं ॲडजस्ट व्हायचं काय व्हायचं, मग त्याच्यामुळे ती येत नसायची. आणि मेन कारण हेच आहे की बाबा मी त्याच्यामुळं रूम सोडली, बाकी काहीच नाही. ते मुळात म्हणजे खूप आउटसाईडला पण होतं आणि जर समजा मी कधी जर दुकानात उशिरापर्यंत थांबले तर मला ते असं नाही का टेन्शन यायचं, आता मुली काय करत असतील बाबा, कोण आलं का कोण गेलं का, उगाच मला ते टेन्शन असायचं भरपूर. आणि नशिबाने खरं म्हणायला गेलं ती मी रूम सोडून दिली. आणि नशीब पण माझं एवढं चांगलं की माझं जिथं शॉप आहे त्या शॉपच्या बरोबर समोरच म्हणजे एक 2च मिनटाचं अंतर आहे, तिथं मी रूम घेतलेली आहे. ती सेफ्टी चांगली, 3 मजली बिल्डिंग आहे, सोसायटीच एक छोट म्हणजे तसं म्हटलं तर मोठी नाही आहे पण आहे जशी मला पाहिजे तशी सेफ्टी रूम आहे आणि फर्स्ट फ्लोअरलाच आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि खरं म्हणजे माझ्या मैत्रिणीने मला सजेस्ट केलं की मला म्हटले तू बघ ती रूम तुला आवडली तर ठीक, नाही तर मग पुढं तू तुझं तू बघू शकते म्हणली. तर मी ठीक आहे म्हटलं. 2-3 रूम मी आधीच बघितल्या होत्या आणि मला ह्याच म्हणजे मी जिथं ज्या ठिकाणी राहते ना त्याच्यापासून एक 5-10 मिनटाच्या अंतरावरच मला रूम चेंज करायची होती, कारण माझं दुकान पण जवळ आहे. काही प्रॉब्लेम आला तर मी उशिरा जरी आले तरी मुलींना म्हणजे मुली एकट्या तिथं राहू शकतात बाबा अशा सेफ्टी ठिकाणी की बाबा मला टेन्शन नाही राहणार. कारण मला मी ज्या ठिकाणी राहत होते ना तिथं पहिल्यांदा मला 8 वाजले की मला घरी यावं लागत होतं, मला लय उशीर थांबता येत नव्हतं तिथं दुकानामध्ये.
पण ह्या पोरींच्या टेन्शनमुळं मग मला लवकर यायला लागायचं. पण आता असं झालं आहे की रूम जिथं ज्या ठिकाणी मी घेतली ना, जिथं माझं शॉप आहे तिथून बरोबर त्या शॉपमध्ये बसून मला माझी रूम दिसते. मुली बाहेर आल्या का नाही आल्या किंवा कुठं गेल्या, कोण आलं कोण गेलं, हे सगळं व्यवस्थित दिसतं मला. त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि रूम पण खूप छान भेटली मला. मी त्याचं ते तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले होम टूर देणार आहे म्हणून. तर ते बघू, जर उद्या जर पॉसिबल झालं, वेळ जर भेटला मला सकाळी, तर मी छोटीशी एक होम टूर देईल तुम्हाला 5 मिनिटाची का होईना. आणि हेच कारण होतं मेन, म्हणजे दुसरं काही विचित्र असं वेगळं काही कारण नाही आहे. आणि तर आत्ता जी मी रूम बघितली तिथं 6,000 रुपये रेंट आहे त्याला आणि 10,000 रुपये मी त्यांना डिपॉझिट दिलेले आहे. ते म्हणत होते 2 महिन्याचं डिपॉझिट द्या म्हणून, पण एवढं पॉसिबल नाही झालं. जेवढं झालं तेवढं दिलं मी त्यांना. आणि पुढं आता बघू रेंट ॲग्रीमेंट वगैरेचं काय पुढं करतात ते माहिती नाही. ते मला म्हटलेत फक्त करूयात म्हणून, तर बघू, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला रेंट ॲग्रीमेंट करायला. आणि नंतर ते आता हे चालले, आता जसं रुटीन चालू आहे तसं मी चालू ठेवणारच आहे. तुमचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे ह्या मेन ह्याच्यामध्ये, की तुम्ही सपोर्ट मला करा. आतापर्यंत केलेलाच आहे, पण इथून पुढंही तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. जर व्हिडिओ नाही आले तर मला कमेंट करत चला, मी त्यानुसार मी व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत जाईल. एक 5 मिनटाचा का होईना मी दुकानात बसून व्हिडिओ बनवत जाईल, कारण आता सध्या लगन सराईमुळं मला खरंच वेळ नाही आहे, खूप लोड आहे आणि धावपळ पण खूप होती आहे घरातलं पण. आता 2-3 दिवस 8 दिवस झालेत मी आलेले, तर 8 दिवस हे अजून नाही का शिफ्ट नाही का सामान जरा इकडं तिकडं लावण्यातच चाललेलं आहे माझं. चाललं आता पुढं अजून काही वस्तू घ्यायच्या वगैरे, तर बघू जसं आपलं बजेट असेल त्याप्रमाणे आपल्याला वस्तू पण घ्यायच्या घरामध्ये. तेव्हा मग मी तुम्हाला बाकीचा पण कंटिन्यू सांगेल, कंटिन्यू करील आणि कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत आपले आता, जर तुम्ही मला सपोर्ट केला तर येणार आहेत. पण मला अशी खात्री आहे की तुम्ही मला सपोर्ट करालच म्हणून. आणि जर जमलंच तर मला मॅसेज टाकत जा, कमेंट करत जा की बाबा ताई तुझा व्हिडिओ का नाही आला, तू का व्हिडिओ बनवत नाही आहे, 2 मिनटाचा तरी व्हिडिओ टाक तू मला, आमच्यासाठी तरी टाक म्हणून. तर तुम्ही मला असं मेसेज केला तर मी नक्की व्हिडिओ करण्याचं मला ते एक प्रोत्साहन भेटतं की बाबा चला आपली फॅमिली माझी कोणतरी वाट बघतंय की बाबा मी कशी आहे, काय आहे, कसं चाललं आहे माझं ते ऐकण्यासाठी. आणि तुम्हीही मेसेज करत चला मला, छान छान कमेंट करा, म्हणजे मग मला त्याचंही खूप छान वाटतं. आणि कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. तर हा व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचे. आणि नवीन कुणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले सबस्क्रायबर लवकरात लवकर वाढले पाहिजे. आपल्याला आत्ता माझी जास्त अपेक्षा नाही, आपले 10,000 तरी सबस्क्रायबर झाले पाहिजेत. आणि लवकरात लवकर आपण 10,000 सबस्क्रायबर करू ही मला खात्री आहे आणि तुमच्याकडून मला तेवढी अपेक्षा आहे आणि मला तेवढं तुम्ही उंचावर घेऊन जाल. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night.